Ramakrishna Hari मैत्रिणींनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे. आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला अजिबात टाईम वेस्ट न करता डायरेक्टच आपण सुरुवात करणार आहेत व्हिडिओची. तर बघा, हे कॉटनचं अस्तर आहे, हे सिल्कचं अस्तर आहे, तसंच हे मेन फॅब्रिक आहे आपलं नेटचं. अशा प्रकारे आपला हा डिझाईनचा कपडा आहे एकदम छान असा. तर आपण याला खूप सुंदर असा इनर गळा बनवणार आहे.
हे जे ब्लाऊज
माझं ते मी 38 मापाचं बनवणार आहे. तर मला तयार उंची 15 हवी, तर मी इथं 16 घेतलेले आहे. त्यानंतर शोल्डरचं माप मी इथं 5.5 इंच घेतलेलं आहे, बघू शकता 6 इंच घेतलेला आहे अशा पद्धतीने. ओके, त्यानंतर मी इथं कॅनव्हास पेपरची अशी घडी घेतलेली आहे. इथं आता आपण बघू शकता अशा पद्धतीने आपलं फोल्डमध्ये कॅनव्हास मी इथं घेतलेला आहे. सर्वप्रथम इथं मी मार्किंग करणार आहे बरोबर गळा रुंदीची. गळा रुंदी आपण घेणार आहेत 2.25 इंच आपली मेन गळा रुंदी असणार आहे. ठीक आहे, वरती जी गळा रुंदी आहे ती 2.25 इंच आपली असणार आहे. त्यानंतर आपण इनरचा गळा करणार आहेत. आता ट्रान्सपरंट गळा बनवतोय म्हणून आपल्याला काय करायचं आहे, बरोबर इथं गळा रुंदी जी आहे ती वरती 3 घ्यायची आहे. एक पॉईंट मी 2.25 वरती लावला आणि हा एक पॉईंट मी 3 वर लावलेला आहे.
गळा उंची
म्हणजेच कस्टमरचा गळा जो आहे तो 10चा आपल्याला तयार करायचा आहे, तर तो आपला नेटचा येणार आहे. तर गळा उंची मी तर 10 घेतलेले आहे. त्यानंतर आता आपण ट्रान्सपरंट गळा करणार आहेत, इनरचा गळा. म्हणून इनर गळ्यासाठी बघा मी उंची घेतलेली आहे बरोबर 12.5 इंच आणि इथून ह्या पॉईंटपासून खाली आपण 2.5 इंच घेतलेला आहे. ठीक आहे, ह्या पॉईंटपासून आपण खाली 2.5 इंच आणि पूर्ण वरून जर आपण मोजमाप केलं तर 12.5 इंच आपल्या इथं येतं आपला.
गळा आहे.
याची आपण गळा रुंदी घेणार इथं बरोबर 3 इंचापर्यंत. तसंच आता आपण हा एक काटकोन आतमध्ये रेडी करणार, म्हणजे तुमच्या लक्षात यायला हवं व्यवस्थित. या पद्धतीने मी तुम्हाला खूप सोपं करून असं सांगणार आहे. ट्रान्सपरंट गळा ज्यावेळेस बनवतो तेव्हा आपल्याला मेन जो गळा असतो तो देखील मार्किंग करायचा असतो. आता मी इथं तुम्हाला मापं लिहून देते की ही जी गळा रुंदी आहे ती मी टोटल किती घेतलेली आहे. ओके, हां, 2.25 म्हणजे 2.25 इंच मी हे इथं घेतलेलं आहे आणि हे जे काही अंतर आहे ते 1 इंच आपण त्याच्या पुढे अजून एक्स्ट्रा घेतलेला आहे. ओके, 10चा आपला हा गळा आहे, इथं आपण 2.5 अंतर आहे. ही जी गळा रुंदी आहे इथली ही आपण 3 इंच घेतलेली आहे, ती गळा रुंदी मी 4 इंच घेतलेली आहे. पेपरवर जरी केलं तरी काही हरकत नाही, हळूहळू तुम्हाला देखील जमायला लागणार आहे आतील गळ्याला. त्यानंतर आपण इथं 3 वर पॉईंट देणार आहेत. बाहेरच्या लाईनवर मी 3 वर पॉईंट दिला. तसंच आता आपल्याला जो मेन आपल्याला ट्रान्सपरंट गळा बनवायचा आहे तोच आपण इथं ड्रॉ करणार आहेत. बघा 1.5 वरच बरोबर 1.5 इंचापासूनच आपला हा आकार मध्ये आपण घेतलेला आहे. ठीक आहे, एकदम छान असा आपण इथं शेप देणार. ओके, बघा मी डॉट डॉट इकडे ह्या दिशेला दिले पण मला तो शेप बरोबर वाटला नाही म्हणून मी परत असा आतून एकदम छान असा आकार इथं दिलेला आहे. तर 0.75 इंच, अर्धा ते 0.75 इंचच आपण घेणार आहे, जास्त नाही घेणार. ठीक आहे, अशा पद्धतीने आता आपण हा जो बाहेरचा ट्रान्सपरंट गळ्याचा आकार आहे तोच आपण इथं ड्रॉ करणार आहेत. हा ठसा जो आहे तो आपल्याला आपण ज्यावेळेस वरचा गळा तयार करणार आहेत, नेटवर जो कापड आहे आपला नेटचा, त्या कापडवर आपण गळा तयार करणार तेव्हा आपल्याला ह्या ठस्याची गरज आहे. इथं अशा पद्धतीने आपल्याला हा जो ट्रान्सपरंट गळा बनवायचा आहे आतील तो आपण इथं दोन्ही बाजूला ड्रॉ केलेला आहे. तर मी याला काय करणार आहे, आपलं हे जे काही अस्तर आहे कॉटनचं अस्तर, कॉटनच्या अस्तरवर आपण याला चिपकवून घेणार आहेत. इस्त्रीच्या मदतीने हे जे पेपर कॅनव्हास आहे ते सहज पद्धतीने चिपकत असतं. तर छानपैकी हा जो चमकणारा पार्ट असतो कॅनव्हासचा त्याला खाली घ्यायचं आणि मग वरून असं बरोबर सेंटरला सेंटर मॅच करत आपण फक्त आणि फक्त अस्तरवरच याला चिपकवून घेणार आहेत. तर बघा आता आपण इथं इस्त्रीच्या मदतीने जो कॅनव्हास होता आपला तो इथं चिपकवून घेतलेला आहे एकदम छान प्रकारे. तर हा असं व्यवस्थित आपण इथं गळा करून घेतला. आपल्याला काय करायचं आहे, गळ्याला पट्टी आपल्याला बाहेरून एक्स्ट्राची लावण्याची गरज नाहीये. अल्टरमध्येच आपण गळा खूप सुंदर असा फिनिशिंगमध्ये तयार करणार, इनरचा गळा देखील. तर त्यासाठी बघा आपण ही बाहेर मार्जिन घेतलेली आहे कॅनव्हासला, अर्धा ते 0.75 इंच तुम्ही देखील मार्जिन घ्या. आणि आता मी इथं बरोबर एकदम काठावरून अशी टीप टाकणार आहे, एकदम काठावरून टीप टाकते, फक्त अस्तर आहे, नीट लक्षपूर्वक बघा.
बघू शकता एकदम काठावरून मी टीप टाकून घेतलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, आपलं हे जे काही बॅक पार्ट आहे याचा आपल्याला सेंटरला बरोबर कट लावायचा आहे, म्हणजेच सेंटर पॉइंट काढायचा आहे. अस्तरवरती हे ठेवायचं आहे. ठीक आहे, सिल्कच्या अस्तरला देखील मी कट लावून घेणार, खाली तसंच वर. तुम्ही देखील अशा पद्धतीने ठेवू शकता आणि जर तुम्हाला नसेल जमत असं डायरेक्टली तर तुम्ही पिना लावून घ्या. सुरुवातीला पिना लावून घ्यायचे की जेणेकरून आपला कापड इकडे तिकडे कुठं जास्त कमी राहायला नको किंवा आपलं जे पार्ट आहे ते देखील एकदम मध्यावरती यायला हवं, म्हणून इथं अशा पिना आपल्याला लावून घ्यायच्या आहेत. आता आपण पिना लावून घेतलेल्या आहेत. आपल्याला कुठं टीप टाकायची आहे आता लक्षात असू द्या, हा जो आहे तो मेन गडा आपला गोल आहे तो आपण काढून बाजूला केलेला आहे. आता आपण इनर गडा करणार आहेत तयार, म्हणून आपल्याला बरोबर इथं जो आपण मटक्याचा शेप दिलेला आहे त्या आकारावरती आपल्याला टीप टाकायची आहे. कट केलेला आहे. त्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, संपूर्ण राऊंड शेपवरती आपल्याला कट लावायचे आहे छानपैकी आपल्याला. बघा अशा पद्धतीने मी गड्यावरती दाबटीप टाकून घेतलेली आहे. त्यानंतर अस्तरला देखील मी अटॅच करून घेतलेला आहे. ठीक आहे, तर हा जो आहे तो आपला आतील आहे आकार, एकदम मस्त मोठा असा आपण मटका घेतलेला आहे. त्यानंतर बघा आपण ही जी नेट आहे आपली, नेटचा कापड असा आपण व्यवस्थित असा ठेवून घेतलेला आहे. ठीक आहे, एकदम छान अशा पद्धतीने. आता आपण इथं सर्व बाजूला चारही बाजूला पिना लावून सेट करणार आणि संपूर्ण आपण याला अस्तरला अटॅच करणार आहेत नेट पार्ट. बघा अशा पद्धतीने मी नेटचा जो कापड होता तो आपल्या सिल्क आणि कॉटनच्या अस्तरवर व्यवस्थित असा अटॅच केला. त्यानंतर खाली मी टक्स देखील घेतलेले आहेत. तसंच मी इथं ही जी पट्टी आहे ती देखील फोल्ड केलेली आहे. व्यवस्थित अशी फिनिशिंगमध्ये मी खाली पट्टी फोल्ड केली. आता राहिलेला आहे आपला आतमधील जो गडा आहे तो कट करायचा. बघा आपल्याला अशा पद्धतीने घडी घालायची आहे. व्यवस्थित अशी आपण घडी इथं घातलेली आहे.
5 घेतले.
घेतलेलं होतं तर ते बरोबर तयार झाल्यावर 5.5च आलेला आहे. ठीक आहे, आता आपण इथं आतील गळा कट करणार आहे. त्यासाठी आपण आतील गळ्याचा हा जो काही ठसा आहे तो आपण अशा पद्धतीने असा ठेवणार आहे.
आपण तेवढी
जागा सोडलेली आहे आणि जो आपण ठसा ठेवला त्याप्रमाणे आपण इथं कट करणार.
आपण ह्या गोल गळ्यावरती पायपिंग लावणार किंवा पट्टी आपण लावू शकतो. तसंच लेस देखील आपल्याला जर आवड असेल तर आपण लावू शकतो. तर मैत्रिणींनो, शेवटपर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. व्हिडिओ आवडला असेल, थोडासा जरी फायदेशीर वाटला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असणार तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल वर सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर मग भेटूया आपण पुढच्या एक छान अशा व्हिडिओसोबत आणि नवीन डिझाईनसोबत. धन्यवाद.